नावं माहिती नाहीयेत का?
हिंदी बोलो, हिंदी.
नावं कळतायत की नाही?
हिंदी बोलने का, मैं मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का.
नाही, मी मराठीतच बोलणार, मी मराठीतच बोलणार. तुम्ही महाराष्ट्रात आहात, मी मराठीतूनच बोलणार आणि मी मराठीत प्रश्न विचारते, तुम्हाला सांगते की तुम्ही हिंदीत उत्तर द्या. कोण निवडून येईल असं वाटतं?
हिंदी, हिंदी.
मी मराठीत प्रश्न विचारते, तुम्ही हिंदीत उत्तर द्या. कोणता पक्ष निवडून?
हिंदी बात मला नको समजतोच.
दक्षिण मध्य मुंबईमध्ये येणारा भाग म्हणजे धारावीतला 90 फीट रोडवर मी आत्ता आहे. राहुल शेवाळे यांचा हा भाग आहे. इथून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे आणि या भागातल्या लोकांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांना काय वाटतं, कोण निवडून येईल, इकडच्या जनमताचा कौल काय आहे, लोकमत इकडचं काय आहे ते जाणून घेऊया. लगेच जाऊया. काय वाटतं, कोण निवडून येईल? काही वाटतच नाही.
नाही चांगला.
मोदी निवडून येणार की राहुल गांधी निवडून येणार? कुठला पक्ष मोठा ठरेल? इकडचे उमेदवार कोण निवडून येतील?
अरे क्यों बेवकूफ बना रही हो मैडम? हिंदी बोलो ना, समझ में आएगा तो बोलेगा ना.
नावं माहिती नाहीयेत का?
हिंदी बोलो, हिंदी.
नावं कळतायत की नाही?
का मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का, हिंदी बोलो.
नाही नाही, मी तुम्हाला सरळ प्रश्न
बनाता उसे नहीं बनाने.
मी सरळ प्रश्न विचारते, दोन नावं घेतली, या माणसांपैकी कोण निवडून येईल असं वाटतं?
हिंदी बोलने का, मैं मोदी के जैसे बेवकूफ नहीं बनाने का.
नाही, मी मराठीतच बोलणार, मी मराठीतच बोलणार. तुम्ही महाराष्ट्रात आहात, मी मराठीतूनच बोलणार आणि मी मराठीत प्रश्न विचारते, तुम्हाला सांगते की तुम्ही हिंदीत उत्तर द्या. तुम्ही हिंदीत उत्तर द्या. मी तुम्हाला म्हणते तुम्ही मराठीत उत्तर द्या म्हणून.
तो उत्तर देगा ना, जब समझ में आएगा तो उत्तर
नाव, मोदी नाव कळतंय, राहुल गांधी नाव कळतंय, मग प्रश्न काय विचारते कळतंय. उगाच अडवणूक का करताय? सांगा, उत्तर द्या की कोण निवडून येईल असं वाटतं.
जब समझ में ही नहीं आएगा तो क्या उत्तर देगा?
जर का समजत नाही तर वाद का घालताय? म्हणजे काहीतरी तर कळतंय ना. उगाच अडवणूक नाही करायची. तुम्हाला जर का मी सांगते की तुम्ही हिंदीत उत्तर द्या.
बनाने का, बेवकूफ नहीं बनाने का हमको.
तुम्हाला मराठीत बोलायचं नाही हे सांगा.
हमको बेवकूफ नहीं बनाने का.
तुम्हाला मराठीत बोलायचं नाही हे सांगा. तुम्हाला कळलंय माझा प्रश्न, फक्त तुम्हाला उत्तर द्यायचं नाही आहे. कोण निवडून येईल असं वाटतं?
हिंदी, हिंदी.
मी मराठीत प्रश्न विचारते, तुम्ही हिंदीत उत्तर द्या. कोणता पक्ष
हिंदी बात हिंदी बात.
मी मराठीत विचारते, तुम्ही हिंदीत उत्तर द्या. तुम्हाला जर का हिंदीच येते तर कुठला पक्ष निवडून येईल असं वाटतं?
कुछ समझ में नहीं आया.
भाजप निवडून येईल असं वाटतं, काँग्रेस निवडून येईल असं वाटतं, कोण येईल असं वाटतं?
मला नको समजतोच.
काहीच कळत नाहीये.
हा, नाही.
काय वाटतं, कोण निवडून येईल?
सिर्फ हिंदी बोलते हैं.
असं कसं तुम्ही फक्त हिंदीत बोलता?
दीपक भाई मराठी बोलते हैं वहाँ.
मी मराठीत विचारतेय की कोण निवडून येईल असं वाटतं?
हम लोग हिंदी एकदम साफ साफ भाषा हिंदी.
पण मी मराठीत विचारते, तुम्ही हिंदीत उत्तर
हिंदी आती है, हम लोग हिंदी बोलेंगे ना, मराठी क्यों बोलेंगे? मराठी नहीं आती.
मी मराठीत विचारते, तुम्ही हिंदीत उत्तर द्या.
तो हम लोग की लैंग्वेज ही नहीं है ना, मराठी समझ ही नहीं आएगी तो बोलेंगे.
इथे मी मराठीत विचारते तर तुम्ही हिंदीत उत्तर देऊ शकता ना?
वोट हम लोग किसको लो लो भाई को लो भाई.
बोला.
मैं हिंदी बोलता हूँ, मैं मराठी तो समझ में नहीं आता हूँ, लेकिन क्या है, अभी जो चुनाव जो होने वाला है, अभी राहुल गांधी का चांस ज़्यादा है.
अच्छा, राहुल गांधी निवडून येईल असं वाटतं?
हाँ, अभी वही उसी का नंबर है और मोदी कुछ विकास किया नहीं है. जो भी विकास करेगा राहुल गांधी करेगा और बाकी बात मोदी के राज में कोई विकास दिखा ही नहीं.
कोण जिंकेल असं वाटतं?
मसाल इथे मसाल अनिल देसाई साहेबांच्या.
कोण? हा.
कसं आहे, लोकांच्या प्रेम आहे, आशीर्वाद आहे लोकांच्या. असं काय राहुल शेवाळे इथे काय काम करत नाही, राहुल शेवाळे इथे काय बघत नाही, धारावी काय झाले काय नाही, असे आमच्या वोट मसालवर आहे.
बरं, इथे कोण कोण उमेदवार आहेत या भागामध्ये?
इथे 25 उमेदवार आहे, 15 उमेदवार आहे. पण असं काय, दोन कॅन्डिडेट इम्पॉर्टंट आहे, एक अनिल देसाई और दूसरा अपना राहुल शेवाळे. दोन कॅन्डिडेट इथे आहे प्रॉपर. वोट आम पब्लिकचा वोट ज़्यादातर जो पब्लिकचा माहोल आहे ना, वो अनिल देसाई साहेबांचे आहे.
खरं तर आता मी महाराष्ट्रातल्या मुंबईत आहे. महाराष्ट्राच्या निर्मितीपासून त्याही अगोदरपासून मुंबई महाराष्ट्रातच आहे. इकडे मराठी भाषिक बहुल हा भाग आहे असं जगात सगळीकडे मानलं जातं, पण तरीसुद्धा या महाराष्ट्रातल्या मुंबईत असलेल्या धारावीमध्ये जेव्हा मी आता फिरतीये आणि तिकडचे राहुल शेवाळे हे प्रतिनिधी आहेत किंवा तिकडचे उमेदवार आहेत जे मराठीच आहेत, तरीसुद्धा इकडे जेव्हा जेव्हा मी प्रत्येकाला जाऊन मराठीत प्रश्न विचारलेत त्यांची मला हिंदीतच उत्तर मिळालेत आणि आम्हाला मराठी समजतच नाही, अगदी प्रश्न कळण्या इतकी सुद्धा मराठी समजत नाही अशीच उत्तर मिळालेली आहेत. त्यामुळे शेवटी मला एका दोघांना हिंदीत प्रश्न विचारावा लागलाय. निवडणुकीत नेमकं काय होतं, मतं कोणाला जास्त पडतात हे येणाऱ्या काळात कळेल, पण हा प्रश्न मला इथे मोठा वाटला की इथे मराठीत बोलायचंच नाहीये किंवा मराठी येत नाहीये, मराठी कळत नाहीये किंवा येत असूनही कळत असूनही ती समजून घ्यायची नाहीये. यामुळे इकडे मला लोकांची उत्तरं किंवा त्यांची मतं जाणून घेण्यापेक्षा त्यांच्याबद्दलचा हा मुद्दा जास्त प्रकर्षाने जाणवलाय. यावर तुमचं म्हणणं काय खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत. धन्यवाद.